Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. मी आता सध्या आहे दादरच्या शिवतीर्थ परिसरामध्ये. निवडणुकीच्या विधानसभेचा निकाल लागलेला आहे तेवीस तारखेला परवा आणि भाजपने अक्षरशः भाजप आणि महायुतीचे जे सगळे पक्ष आहेत त्यांचा दणदणीत विजय हा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. पण त्याचसोबत maharashtra navnirman sena या पक्षाचा एकही आमदार या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेला नाहीये. मी आता सध्या याच परिसरात आहे आणि शिवतीर्थावरची तुम्ही ही दृश्य पाहताय. शिवतीर्थावरती मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मनसेचे जेवढे उमेदवार निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरवलेले होते त्या सगळ्यांची एक बैठक आज शिवतीर्थावर होते. सगळेच जे उमेदवार होते मुंबईतले आणि संपूर्ण महाराष्ट्रातले ते सध्या शिवतीर्थावरती आहेत आणि शिवतीर्थावरतीच त्यांची आज बैठक होणार आहे. या बैठकीत नेमका काय निर्णय होतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. जो प्रत्येक उमेदवार होता मुंबईतला आणि महाराष्ट्रातला ते सगळेच उमेदवार इथे होते. शंभरहून अधिक उमेदवार यावेळी राज ठाकरे यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या रिंगणात उतरवलेले होते, पण यापैकी एकही उमेदवार हा जिंकून आलेला नाहीये. त्यामुळे एक एक कडवा पराभव जो आहे तो मनसेच्या पदरी पडलेला आहे. आणि त्याचसोबत एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा असा की एक महत्त्वाचा आणखीन एक मुद्दा असा याचसोबत की मनसेचं जे चिन्ह आहे, पक्षचिन्ह आहे, ते कुठेतरी आता जाण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्याची काही प्रमुख कारणं सुद्धा आहेत. कारण मनसेचे एकूण पक्षचिन्ह आणि पक्षाची जी मान्यता आहे ती अबाधित राखण्यासाठी किमान तीन आमदार निवडून येणं आणि तीन टक्के मतं मिळणं हे अनिवार्य असतं, पण त्यातही अपयश आलेलं आहे मनसेच्या पदरी. त्याचसोबत जर कोणताही आमदार निवडून आला नसला तर आठ टक्के एवढी मतं मिळणं गरजेचं असतं. त्याचसोबत ती आठ टक्के मतं मिळाली नाहीत मनसेला, एकूण एक पूर्णांक आठ टक्के एवढीच मतं मिळालेली आहेत. त्यामुळे पक्षचिन्ह त्यांच्याकडनं कुठेतरी जाण्याची एक दाट शक्यता आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रभर आणि मुंबईमध्ये राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात सभा घेतलेल्या होत्या. खुद्द राजपुत्र अमित ठाकरे हे सुद्धा माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते. माहीममध्ये शिंदे सेनेचे सदा सरवणकर जे याआधी दोन टर्म या विभागाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करत होते, त्याचसोबत ठाकरेंकडून महेश सावंत आणि मनसेकडून अमित ठाकरे अशी तिहेरी लढत या माहीम विधानसभा मतदारसंघात होताना पाहायला मिळालेली होती. पण अखेर शिवसेना ठाकरे सेनेचे महेश सावंत यांचा या माहीम विधानसभेतून विजय झालेला आहे. त्याचसोबत शिवडीसारखी विधानसभा असू देत किंवा वरळीसारखी विधानसभा असू देत, जिथे तगडे उमेदवार जे होते ते मनसेच्या समोर उभे होते. वरळीमधून मिलिंद देवरा शिंदेकडून तर आदित्य ठाकरे हे ठाकरेंकडून होते, तर शिवडीमध्ये अजय चौधरी ज्यांची हॅट्रिक झालेली आहे त्यांच्या विरुद्ध बाळा नांदगावकर अशी लढत शिवडीमध्ये होती. वरळीमध्ये सुद्धा आदित्य ठाकरे, मिलिंद देवरा आणि संदीप देशपांडे अशी लढत होती. त्यामुळेच ह्या काही महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या महत्त्वाच्या प्रतिष्ठित असलेल्या ज्या काही विधानसभा निवडणुका होत्या त्या सगळ्या विधानसभा क्षेत्रांमध्ये मनसेने उमेदवार उतरवलेले होते आणि यापैकी काही महत्त्वाच्या विधानसभांची जी चर्चा आहे ती चर्चा सुद्धा आपल्याला झालेली मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळालेली होती. पण त्यानंतरच खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेने कोणताच उमेदवार दिलेला नव्हता. त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दर्शवला होता, पण विधानसभा निवडणूक ही वेगळी होती. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ना युती ना आघाडी असा पवित्रा जो आहे तो राज ठाकरेंनी घेतलेला होता आणि त्यांनी स्वबळावर ही विधानसभा निवडणूक लढवणार अशी घोषणा सुद्धा केलेली होती. आणि त्यानंतर शंभरहून अधिक उमेदवार जे आहेत ते राज ठाकरेंनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरवलेले होते. मुंबईतल्या सीट सुद्धा प्रतिष्ठित होत्या, चर्चेच्या होत्या आणि राज ठाकरे स्वतः त्यांच्या प्रत्येक भाषणातून म्हणत होते की प्रत्येक विधानसभेमध्ये किंवा ही जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थानं वेगळी आहे, ह्या विधानसभेला ह्या निवडणुकीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते राज ठाकरे यांच्या भाषणातून विधानसभा निवडणुकीच्या कालखंडात वारंवार होताना पाहायला मिळालेलं होतं. आणि त्याचसोबत आत्ता जी ही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये भाजप आणि महायुती त्यांचे दोन जे मित्रपक्ष आहेत त्यामध्ये भाजप असतील, शिंदेंची शिवसेना असेल किंवा अजितदादांची राष्ट्रवादी असेल यांना बहुमत मिळालेलं आहे. भाजपने सुद्धा मोठ्या प्रमाणावर जे काम आहे ते मुंबई आणि महाराष्ट्रात ग्राउंड लेवलला केलेलं होतं. खरं तर लाडकी बहीण योजना, त्यासोबत लाडका शेतकरी योजना यासारख्या महत्त्वपूर्ण योजना त्यांनी निवडणुकीच्या चार महिने आधी महाराष्ट्रामध्ये राबवल्या आणि त्याचा जो फायदा आहे तो फायदा महायुतीला थेट झालेला पाहायला मिळालेला होता. आणि विरोधकांनी सुद्धा यावरनं मोठ्या प्रमाणावरती वक्तव्य केलेली होती. संजय राऊत शिवसेनेचे असं म्हणालेले होते की हा निकाल जो आहे तो आम्हाला मान्य नाहीये, असे जे विरोधकांच्या काही प्रतिक्रिया होत्या त्या या निकालानंतर येत होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की विधानसभा निवडणूक निवडणुकीचा निकाल जो आहे तो शनिवारी तेवीस नोव्हेंबरला लागला आणि त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अनाकलनीय तूर्तास एवढंच अशा आशयाचं एक ट्वीट जे आहे ते त्यांनी केलेलं होतं. खरं तर त्यांची ही पोस्ट सुद्धा चर्चेत आलेली होती, माध्यमांवर सुद्धा या पोस्टची मोठ्या प्रमाणावर चर्चा होती. तीन शब्दांची एक पोस्ट होती पण त्यामागे खूप मोठा अर्थही असू शकतो असंही काहींचं म्हणणं होतं. आणि आता त्याच नंतर ह्या सगळ्या घटना घडामोडी घडल्यानंतरच आता मनसेचं जे अधिकृत चिन्ह आहे रेल्वे इंजिन, हे आता कुठेतरी त्यांच्याकडनं जाण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. मी पुन्हा एकदा उल्लेख करते की या मागची काही प्रमुख कारणं आहेत. ती म्हणजे जर का पक्षाची अधिकृत मान्यता राहावी त्यासाठी किमान तीन आमदार आणि तीन टक्के मतं मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. दुसरा मुद्दा त्यातला असा की यामध्ये एकूण मतं आहेत, जर तुमचा आमदार निवडून येत नसेल, आलेला नाही, तर किमान आठ टक्के तुम्हाला तुमच्या पक्षाला मत मिळणं अनिवार्य असतं. आणि तिसरा मुद्दा असा होता की त्यामध्ये राज ठाकरेंच्या मनसे या पक्षाला एकूण एक पूर्णांक आठ टक्के एवढी मतं संपूर्ण mumbai आणि महाराष्ट्रातून मिळालेली होती. त्यामुळे ह्या सगळ्याच निकषांवर निवडणूक आयोगाच्या मनसे हा पक्ष कुठेतरी उतरलेला नाहीये, त्यामुळेच हा कडवा जो पराभव आहे तो मनसेच्या पदरी पडलेला आहे. आणि त्याचमुळे आता सगळे जे आमदार आहेत ते आमदार सगळे जे महा उमेदवार होते ज्यांचा पराभव झालेला होता ते सुद्धा भेटीसाठी आलेले आहेत. आणि राजू पाटील हे मनसेचे कल्याण ग्रामीणचे आमदार होते. दोन हजार एकोणीसला केवळ एक आमदार या पक्षाचा निवडून आलेला होता, तो म्हणजे ते म्हणजे राजू पाटील, मनसेचे जे कल्याण ग्रामीण या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. पण या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा सुद्धा दारुण पराभव झालेला होता. आणि त्याचमुळे आता सगळे जे उमेदवार आहेत मुंबईतले आणि संपूर्ण महाराष्ट्रातले, त्यांची जी भेट आहे, त्यांची जी महत्त्वपूर्ण बैठक आहे ती बैठक सुद्धा आतमध्ये आहे. आता यानंतर नेमकी राज ठाकरेंची भूमिका काय असणार, मनसेची नेमकी पुढची भूमिका काय असणार आणि हे जे सगळं राजकारण जे घडलेलं आहे किंवा निवडणूक विधानसभेच्या निवडणूक कालखंडामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या या सगळ्या संदर्भातच एकूण एक जे विचारमंथन आहे ते या शिवतीर्थ म्हणजे राज ठाकरेंच्या निवासस्थानी घडतंय. आतमध्ये सगळेच जे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार बैठकीसाठी आलेले आहेत. राज ठाकरे त्यांच्यासोबत बातचीत करत आहेत आणि या संपूर्ण निकालावरती आणि या संपूर्ण प्रक्रियेवरती नेमकं राज ठाकरे यांचं म्हणणं काय असणार आहे आणि मनसेची पुढची भूमिका काय असणार आहे, राज ठाकरेंची नेमकी पुढची भूमिका काय असणार आहे, ह्या सगळ्याच संदर्भातली जी माहिती आहे ती आता काहीच कालावधीत समोर येईल. आणि नेमकी ह्या सगळ्यामध्ये नेमकं काय दडलेलं असेल किंवा राज ठाकरे पुढची काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं असेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.